आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. श्री क्षेत्र देवगड खंडोबा देवस्थान हिवरगाव पावसा या ठिकाणी यात्रेनिमित्तानं भव्य अश्वप्रदर्शन आणि पशुप्रदर्शन होत आहे. या मैदानाचं उद्घाटन नारळ वाढवून अश्वमालकांच्या हस्ते केलं गेलं. इथं भव्य मैदान तयार करून मंडप टाकण्याचं काम सुरू आहे. यावेळी यात्रा कमिटीचे भाजपाचे माजी अध्यक्ष काशीनाथ पावसे, उपाध्यक्ष गणेश दबंगे, देवगड अश्वप्रेमी संघटनेचे अध्यक्ष उत्तम जाधव, ट्रस्टचे अध्यक्ष गणपत पावसे, कृषी प्रदर्शनाचे अध्यक्ष संजय पावसे, अश्व संघटनेचे सदस्य सोमनाथ दवंगे, बंडू पावसे, नानासाहेब दिघे, रफिक फिटर, ज्ञानेश्वर माऊली, मच्छिंद्र सानप, भाईजान शेख, लक्ष्मण कोटकर, दिलीप साबळे, सर्जेराव परबत, गणेश वरपे, विकी जगताप, मकरंद मुळे, गणेश अरगडे, किरण गुंजाळ, सुनील जाधव, माऊली सांगळे यांसह अश्वमालकांची उपस्थिती होती.
देवगड या ठिकाणी जो अश्व प्रदर्शन आणि पशुपक्षी प्रदर्शन जो मेळावा भरणार आहे, त्या निमित्ताने आपल्या सर्व कमिटीची मीटिंग होती. त्या निमित्ताने आम्ही सर्व इथं जमलो. आमचे अध्यक्ष नाना जाधव, उपाध्यक्ष रफिक फिटर आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे नवीन आमदार अमोलभाऊ खताळ आणि तसेच जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, तसेच माजी खासदार सुजय विखे पाटील या सर्वांचं या यात्रेला भरभरून प्रतिसाद आहे. तसंच नामदार साहेब विखे पाटलांचं खूप मोठे योगदान आहे इथं आणि आम्ही सर्व हे नव्याने चालू करत आहोत. त्याबद्दल असं मी सर्वांना विनंती करील की सर्वांनी या अश्व प्रदर्शनासाठी यावं. जो अश्वपालक आहेत त्यांनी आपला अश्व इथं घेऊन यावं आणि आम्हाला सहकार्य करावं.
आपणा सर्वांचं कुलदैवत राजा जेजुरीचा आणि त्याचंच प्रतिरूप प्रति जेजुरी श्री क्षेत्र देवगड खंडोबा देवस्थानची माघ पौर्णिमेनिमित्त जी महायात्रा भरते त्या महायात्रेमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे आणि त्या कार्यक्रमाचाच एक भाग म्हणून आपण पशुसंवर्धन विभाग जिल्हा परिषद अहमदनगर आणि अश्वप्रेमी संघटना हिवरगाव पावसा आणि संगमनेर तालुका यांच्या संयुक्त विद्यमाने, त्याचबरोबर ग्रामपंचायत हिवरगाव पावसाच्या सहभागाने आपण अश्व प्रदर्शन आणि पशुपक्षी प्रदर्शन यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आहे. आणि त्या पशुपक्षी आणि अश्व प्रदर्शन ज्या सभा मंडपामध्ये किंवा मंडपामध्ये भरणार आहे त्या मंडपाचं आज भूमिपूजन आणि उद्घाटन आपण केलेलं आहे. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय विखे पाटील साहेब यांनी आपणा जिल्हा परिषदेमार्फत जे अनुदान दिलेलं आहे त्या अनुदानाबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे नूतन आमदार अमोलभाऊ खताळ यांचंही खूप मोठ्या प्रमाणामध्ये सरकारी खात्यांसाठी ज्या काही उपाययोजना असतात किंवा यात्रेसाठी सुविधा असतात त्यासाठी सुद्धा त्यांनी सर्व विभागाची बैठक घेऊन त्या त्या सूचना दिलेल्या आहेत आणि या सर्वांच्या सहकार्यानं आपली ही महायात्रा 11 ते 16 फेब्रुवारी या कालावधीमध्ये लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. आणि ज्या ज्या मान्यवरांचं यात्रेसाठी सहकार्य लाभतं त्याबद्दल त्या सर्व मान्यवरांचं देवस्थान खंडोबा देवस्थान हिवरगाव पावसा, ग्रामपंचायत हिवरगाव पावसा, ग्रामस्थ बंधू भगिनी हिवरगाव पावसा आणि श्री देवगड अश्वप्रेमी संघटना की जी नव्यानेच उत्तम नानांच्या अध्यक्षस्थानी स्थापन झालेली आहे या सर्वांप्रती आभार व्यक्त करतो. आणि आजच्या या अश्व संघटना प्रदर्शनाच्या निमित्ताने जे भूमिपूजन होत आहे त्या भूमिपूजनासाठी तालुक्यातील जे अश्व पालक आहेत, अश्वप्रेमी आहेत, त्यामध्ये नानासाहेब दिघे आहेत, माऊली सुपेकर आहेत, दिलीप साबळे आहेत, लक्ष्मण कोटकर आहेत, फैजान शेख आहेत, त्याचबरोबर संजय वरपे आहेत, सय्यद शेख आहेत, सचिन गोरडे आहेत, खंडागडे अरविंद साहेब आहेत, त्याचबरोबर गणेश गोरडे आहेत, किरण गुंजाळ आहेत, गणेश आरगडे आहेत, मच्छिंद्र साबळे आहेत आणि
सगळे उपाध्यक्ष रफिक.
त्याचबरोबर संगमनेर तालुका अश्वप्रेमी संघटनेचे उपाध्यक्ष आदरणीय रफिक फिटर साहेब आहेत आणि अनेक मान्यवर जे अश्वपालक आहेत ते उपस्थित आहेत. त्या सर्वांचं त्याचबरोबर ग्रामपंचायत ग्रामस्थांचं सुद्धा मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि सर्वांनी अश्वपालकांनी या प्रदर्शनामध्ये अश्व आपण आणावेत, यात्रेची शोभा वाढवावी, योग्य त्या प्रमाणात आपल्याला मोबदला किंवा बक्षीस अश्वप्रेमी संघटनेकडून दिलं जाईल अशा प्रकारची एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या यात्रेच्या निमित्ताने सर्व अश्वपालकांना त्याचबरोबर यात्रेकरूंना, भावी भक्तांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि ही 2025ची महायात्रा निर्विघ्नपणे पार पडावी अशा प्रकारचे आशीर्वाद आपल्या कुलदैवतांना आपल्या पाठीशी ठेवावेत ही परमेश्वराला विनंती करतो.
Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.